आपण एखादं काम करायला लागलो तर ती कामाला सुरुवात करायच्या आधीच आपण घाबरतोय, मनात शंभर शंका निर्माण करतोय. कारण माहिती आहे, तर आपण हे काम केलं तर लोक काय म्हणतील, हा समाज आपल्याला नावं ठेवेल. तुम्ही मला सांगा, आहे कोण हा समाज? म्हणजे समाज म्हणजे कोण? तुमचे आमचे नातेवाईक, तुमचे आमचे शेजारी पाजारी, तुमचे आमचे गाववाले, तुमचे आमचे पाहुणे रावळे का तुमची आमची भावकी? भावकीला आपण पुढं चाललेलं आवडतं का? आत्ताच्या काळातच नाही, जुन्या काळापासून भावकीला आपण पुढे गेलेलं आवडतं का? मग त्या भावकीचा विचार करून आपण आपल्या कामात अडथळे का आणायचे? पाहुणे रावळे, नातेवाईक, शेजारी पाजारी किंवा गावकरी, शंभरात एक जण असतो की जो आपलं भलं व्हावा असा विचार करतो. मग ज्याला आपलं भलं व्हावं असं वाटतच नाही तर त्या समाजाचा विचार आपण करून आपलं कार्य ठप्प का करायचं? आणि जो शंभरातून एखादा असतो की ज्याला आपलं भलं व्हावं वाटतो, तो आपल्या विरोधात कधीही जात नाही. तो आपल्याला सहकार्य देतो, करतो, आपलं बळ वाढवतो. अरे कर, बिंदास्त कर, काहीच प्रॉब्लेम नाही, मी आहे की तुझ्या पाठीशी. शंभरात एखादा जो चांगला असतो तो आपल्याला असा आधार देतो. मग आपण कुठल्या समाजाचा विचार करतोय? कोणता समाज? बरं ठीक आहे, तुम्हाला समाज नावं ठेवतो म्हणून तुम्ही कुठलं काम करायला घाबरताय. मग असं करा की कुठलं काय काम नाही करता तुम्ही घरात आरामात निवांत झोपून राहा. बघा, ज्या समाजाला घाबरून तुम्ही निवांत झोपलेत, कामधंदा सोडून दिला की हे काम केलं तर समाज नावं ठेवेल, ते काम केलं तर समाज नावं ठेवेल, म्हणून तुम्ही घाबरून काम करायचं सोडलं, निवांत घरात बसलेत. तर जो नावं ठेवेल समाज म्हणून ज्या समाजाला तुम्ही घाबरलेत तो समाज तुम्हाला एक वेळेची कोरभर भाकरी तरी तुमच्या घरी आणून देणार आहे का की बाबा खा? तो आमचा विचार करून ते काम करायचं सोडलंस आहे का देणार? अहो फ्रीमध्ये तर सोडाच, पण ज्या समाजाला तुम्ही घाबरून काम करायचं सोडलं त्या समाजाकडे जाऊन पाच पन्नास रुपये जरा उसने मागून बघा की. ज्या समाजाला घाबरून तुम्ही त्या कामाला लाताळलं, त्या कामाला लाताळलं की समाज काय म्हणेल म्हणून, तर मग जेव्हा तुमचे लेकरं बाळं घरात उपाशी मारायले नंतर तुमच्या लेकरा बाळाला दोन घास खाऊ घालणार आहे का? अहो तुमचे लेकरं जर त्यांच्या दारात गेले, त्यांचे लेकरं जेवत असले तर ते आधी झाकून ठेवेल किंवा नंतर ये बाबा तो कामात आहे म्हणून सांगेल. आणि तुम्ही त्या समाजाचा विचार करून कामं सोडताय, त्या समाजाचा विचार करून तुम्ही घाबरताय. कोणत्या समाजाचा विचार करताय हो तुम्ही?
तुमचे लेकरं बाळं किंवा तुमची बायको जर दवाखान्यात आजारी पडली आणि दवाखान्यात गेली, बाकीच्या कार्याला सोडाच, पण जर दवाखान्यात नेलं आणि दवाखान्याला पाचशे रुपये मागितले का तरी तो समाज देणार नाही, शंभर कारणं सांगेल आणि तुम्हाला एवढी हमदर्दी दाखवेल ना की अरे मी दिलेच असते तुला, खूप मला वाईट वाटायला राव, तुझी बायको दवाखान्यात आहे आणि मी तुला पाचशे रुपये देऊ नाही शकत, खूप मनातून वाईट वाटायला, पण काय करणार रे बाबा, मी आधीच लय कर्जबाजारी आहे, माझ्याकडं त्या बचत गटाचे पाच पन्नास हजार रुपये आहेत, मी त्याचं व्याज भरतोय, अमकाचं पैसे आहेत, भलानीचे पैसे आहेत, इतकं कारण सांगून तुमचा वेळ वाया हा समाज घालवणार आणि तुम्ही त्या समाजाचा विचार करताय. तुमचं कुटुंब उपाशी मरायला ना तर तो समाज येणार नाही. अहो समाजाचं सोडाच, तुम्ही जे नातलग नावं ठेवतील म्हणून त्या नातलगासाठी सुद्धा काही कामं सोडून दिले ना, त्या नातलगाला मागून बघा ना, दान म्हणून तर तुम्हाला देणारच नाहीत, पण उसना व्यवहार सुद्धा देणार नाहीत. का तर ती नातलग हीच विचार करणार, अरे ही दळभद्री घरात झोपून असतंय, कुठलं काम धंदा करत नाही, कुठल्या कामाला ह्याला यश येत नाही, आपण दिलेले दहा रुपये हा आपल्याला वापस देईल का? आणि हातचं देऊन पळतेच्या पाठीमागं का लागायचं? ह्याला आपण दहा रुपये द्यायचे आणि ह्याला पुन्हा कुठं मागत बसायचं की बाबा माझे पैसे दे म्हणून, आणि ह्याच्याकडे ती येणार बी आहेत का नाही? हा समाज किंवा ही नातलग हे विचार करणार झाले आणि तुम्ही ह्या समाजाचा विचार करून स्वतःच्या पायावर दगड मारून घेताय. माझा व्हिडिओ तुम्हाला झोंबेल कदाचित, पण हे एक कटू सत्य आहे. समाजाचा विचार करू नका. मी माझाच संघर्ष सांगते, माझाच संघर्ष, बाकीचेच सोडा. जेव्हा मी व्हिडिओ टिकटॉकला पण बनवत होते, भरपूर माझेच नातलग, वैयक्तिक माझेच नातलग सांगायचे की बायकांनी सोशल मीडियावर म्हणजे बायकांनी असं व्हिडिओमध्ये ती दिसणं बरं नाही वाटत. माझ्या नातेवाईकांना भडकवायचे, माझ्या घरच्यांना भडकवायचे, म्हणजे माझ्या जवळच्या नातेवाईकांना भडकवायचे. मग मला त्या नातेवाईकांचे फोन यायचे की ते बंद कर, लोक नावं ठेवायला लागलेत. आता यूट्यूबचा विषय, यूट्यूबवर काही महिला आहेत, काही महिलांची खूप इच्छा आहे, चला काय भेटत असेल थोडंसं पाच दहा रुपये जे काय आहे ते आहे व्हिडिओचं भेटत असेल. एखादी बाई हाऊस म्हणजे की चला आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह पाच दहा रुपये आले तर त्याच्यातून होईल म्हणून जर एखादी बाई व्हिडिओ बनवायली ना, तर त्या बाईच्या कुटुंबातल्या घरच्याला भडकवणारा काही समाज आहे की अरे काय ही घाणेरडापणा आहे, की बरं नाही वाटत रे मोबाईलवर वगैरे दिसतं इतरांच्या, कशाला तुझी अमकी टमकी, कशाला व्हिडिओ बनवती. आणि मग तुमच्या जवळचेच तुम्हाला ह्या गोष्टीवरून टोचर करणार की बंद कर बनवायचं, ते आम्हाला नाही आवडत. अरे बाबा तुम्हाला आवडत नाही मान्य आहे ना, मग तुम्ही घर भागवा ना त्या बिचारीचं. देताय का तुम्ही? दहा रुपये दिले तर महागारी मागचाल.
तुम्हाला आवडत नाही म्हणून तिनं तिच्या पर्सनल लाईफमधलं काय तिच्या स्वतःचे स्वप्न इच्छा सोडायच्या का? तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नाही, तुम्ही तिचं कुटुंब भागवायला जाणार आहेत का? त्या बिचारीला माहिती आहे ना ती कशा परिस्थितीतून कुटुंब भागवती, त्या बिचारीला माहिती आहे ना तिच्यावर काय दिवस आहेत, त्या बिचारीला माहिती आहे ना तिनं काय चटके सहन करते. तुम्ही फक्त राय द्यायला असताय. तुम्ही तिच्या कुटुंबाचा ज्या वेळेला जे न जवळचे नातेवाईक असतात, मग कोण भाऊ असू देत, चुलता असू देत, चुलती असू देत, सासू असू देत, सासरे असू देत, ज्या वेळेला अशा लोकांना जेव्हा समाज सांगतो ना की काय हो तुमची सून अशी व्हिडिओ बनवते, हां लोक नावं ठेवायला लागले, नका कशाला करताय असलं, त्या वेळेला त्या समाजाला तुमच्या घरच्यांनी जर असं उत्तर दिलं ना, अरे आमची संमती आहे, काय वाईट करते तिनं, काय वाईट आहे त्याच्यामध्ये, बनवू देत ना, घरात बसून व्हिडिओ बनवते, ह्याच्यात काय वाईट आहे, आणि तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे, आम्हाला आवडतंय त्याविषयी सोडून. दुसऱ्या वेळेला हा समाज नावं ठेवायची हिंमतच करणार नाही. पण काय होतंय, घर का भेदी लंका डाहे, साधी गोष्ट आहे. कुठंतरी अशा गोष्टीला आपल्या घरातून विरोध असतो, त्यामुळं बाहेरचे लोक मग त्याच लोकांना सांगायला बघतात. जे लोक बाहेरचे लोक सांगताना फटदिशी तोंडावर बोलतात अशा लोकांना कधी सांगत नाहीत बरं का. पण जे लोक ऐकून घेतात आणि त्यांचं ऐकून आपल्या माणसाला नावं ठेवतात, आपल्या माणसाला टोचर करतात, आपल्या माणसाला आडवं येतात, अशा माणसाला हा समाज लय लवकर सगळं सांगायला चालू करतो. मग मी काय म्हणते, तुम्ही अशा समाजाचं ऐकून ज्या वेळेला तुम्ही तुमचे निर्णय बदलताय आणि त्यामुळं तुमच्या कुटुंबावर संकट येतं ना, त्यावेळेला तुम्ही त्या समाजाकडे जावा हात पसरायला, बघा तो समाज मदतीला येईल का? नाही येणार. मी पहिलंच काय सांगितलं, समाज तर सोडावं, तुमच्या जवळचे सुद्धा तुमच्यापासून लांब पळतील. एवढंच नाही, कुठं पाहुणे रावळीत गेले ना तर ती तुम्हाला तुमचा पाहुणा, त्यांचा पाहुणा सुद्धा आहे म्हणून सांगणार नाही. का? तर तुमची सात पदराची दरिद्री त्याला दिसणार. तुमच्याकडं पैसा अडका धन दौलत असेल तर मग मात्र आटासानं म्हणणार झाले, अरे आमचा नातेवाईक आहे बरं का, खूप चांगलं आहे याच्या घरचं. स्वतःच्या मोठ्यापणासाठी ते तुमच्या नावाचा वापर करतील. ऐका ना, समाजाच्या काही गोष्टी ऐका ज्या चांगल्या आहेत त्या, पण जो समाज नावं ठेवायला अशा समाजाकडे लक्ष नका देऊ, कारण समाज नावं ठेवायलाच आहे, तुमचं घर भागवायला नाही, तुमच्या संकटात धावून यायला नाही.